बघा, फळांच्या तीन करंड्यात आंबे, चिकू, केळी, पेरू ही फळे भरलेली आहेत. आंबे व केळी या फळांची संख्या समान आहे, तर चिकू हे केळीच्या दुप्पट आहे. पेरूची संख्या ही चिकू व केळी मिळून होणाऱ्या संख्येच्या 3/4 इतकी आहे. जर तीन करंड्यात मिळून 1000 फळं असतील तर पेरू व चिकू या फळांची संख्या किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांनी ते विचारलेले असतात. हे वारंवार सांगणं यासाठी की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात. माझी थोडीशी दगदग वाचवा. जे प्रश्न नाहीच सापडत बिनधास्त विचारा. इथं प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्नामध्ये करंड्यात आंबे दर्शवले म्हणून इथं आंब्यासाठी चलपद ए वापरा. करंडी चिकू दर्शवले, चिकूसाठी लेकरांनो चलपद सी वापरा. केळी दर्शवली सर, मग या केळीसाठी चलपद के वापरा. आणि पेरू दर्शवले, या पेरूसाठी चलपद पी वापरा. भाषा चलपदाची. आता बघा, फळांच्या तीन करंड्यात आंबे, चिकू, केळी, पेरू ही फळं भरलेली आहेत. आता त्यांची संख्या, आंबे केळी या फळांची संख्या समान, म्हणजे ए बराबर आंबे आणि केळी या फळांची संख्या समान, म्हणजे इथं आंब्यासाठी ए, केळीसाठी के, याचा अर्थ ए बराबर के, या दोन्ही बाबी सारख्या आहेत, लक्षात घ्या. पुढं गणित म्हणते की चिकू केळीच्या दुप्पट, चिकू म्हणजे काय तर सी, केळीच्या दुप्पट, केळीसाठी के, के ची दुप्पट 2के. पुढं पेरूची संख्या चिकू केळी मिळून होणाऱ्या संख्येच्या 3/4, या पेरूची संख्या म्हणजे पी बराबर 3/4. पेरूची संख्या चिकू केळी मिळून होणाऱ्या संख्येच्या 3/4. चिक्कू आणि केळी, चिकूसाठी सी आणि केळीसाठी के, अशा पद्धतीचं समीकरण या पेरूचं बनते. पेरूची संख्या चिकू आणि केळीच्या 3/4. लक्ष द्या, पेरूची संख्या ही चिकू आणि केळी मिळून होणाऱ्या संख्येच्या, म्हणजे चिकू आणि केळी यांच्या मिळून होणाऱ्या संख्येच्या म्हणजे बेरजेच्या 3/4. मग ह्या अशा पद्धतीचं समीकरण बनवावं लागते. मग पर्टिक्युलर पीचा विचार करता ह्या समीकरणाला संक्षिप्त करा. कोणतंच पद कोणती संख्या लेकरांनो एकटी नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो. या न्यायाप्रमाणे कंसातील एक कंसाबाहेरील एक हे दोन अपूर्णांक ठरतात. अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा, म्हणजे 3 गुणिला सी 3 सी अधिक 3 गुणिला के 3 के छेदस्थानी 4 1 4. आता या सी हे जे 3 सी आहे या सीच्या ठिकाणी सी ची ही 2 के किंमत मांडा, म्हणजे 3 गुणिला 2 के अधिक स्वरूपात 3 के आहे, छेदस्थानी 4 मांडायचे, म्हणजे 3 दोन्ही 6 के अधिक 3 के छेदस्थानी 4 म्हणजे 6 3 9 के अंशामध्ये छेदस्थानी 4 ही पी ची किंमत आम्हाला प्राप्त होते. लक्ष द्या. आता गणित म्हणते की 3 करंड्यात मिळून 1000 फळं असतील तर पेरू चिकू फळांची संख्या किती? लक्ष द्या. आंब्यासाठी ए, चिकूसाठी सी, केळीसाठी के आणि पेरूसाठी पी हे 4 प्रकारचे फळं आणि या फळांची करंडीतील संख्या 1000. हे सगळं सोपं असते लेकरांनो, लक्ष द्या. बोजाडून जात जाऊ नका. गणित भलं लंबी लचक म्हणजे फार अवघड असेल असा गैरसमज मनाचा होऊ द्यायचा नाही. चला पुढे. तुमचा आत्मविश्वास म्हणजे तुमचं यश असते. स्वतःवर विश्वास ठेवा. सोपे प्रश्न त्यांना पहिल्यांदा आयाम द्या आणि मनाला, जीवाला, बुद्धीला, चित्ताला जे थोडेसे काठिण्य पातळीचे प्रश्न वाटतात त्या प्रश्नांसाठी जास्तीत जास्त वेळ कसा उरेल याचं कटाक्षानं ध्यान द्यायचं आणि शेवटच्या लेअरमध्ये फेरीमध्ये ते प्रश्न सोडवायचेच. लक्षात घ्या. आता एचं व्हॅल्यू काय? के, म्हणून इथं के, सी, सी म्हणजे 2 के, इथं 2 के खुशाल मांडा. इथं के म्हणजे काय तर ए आहे, के म्हणजे ए आहे आणि ए जर मांडला तर ए म्हणजे काय आहे? के आहे. मग इथं के चा के असाच राहू द्या आणि पी चा व्हॅल्यू आला 9 के छेदस्थानी 4, समोर 1000. गोष्टी लक्षात घ्या. आता के 2 के आणि के म्हणजे के आणि के 2 के, 2 के आणि 2 के 4 के, म्हणजे इथं 4 के ही सगळी बेरीज 4 के अधिक 9 के छेदस्थानी 4 बराबर 1000. पोरांनो लक्ष द्या. आता हा 4 के अधिक 9 के छेदस्थानी 4 पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अधिक असेल अंश मिळवणे, वजा असेल अंश वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. ह्या काही गणितीय गुणधर्माच्या गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. आता 4 गुणिला 4, 4 चौक 16 के आता अधिक त्याच्यामध्ये अंश मिळवायचा म्हणजे 9 के, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, समोर 1000. लेकरांनो हे 16 के 9 के याची बेरीज होते 25 के आणि या 1000 कड जाताना हे 4 मांडा लागतात गुणीला स्वरूपात. लक्ष द्या, या के ला करा एकट 1000 आणि गुणीला 4 कडे जाताना 25 का मांडायचे भागीला स्वरूपात संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी, भागीला असेल गुणीला, गुणीला असेल भागीला स्वरूपात, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक मांडावी लागते. हा काही गणितीय गुणधर्माच्या गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. आता 25 चूक 100 हा उरला 0 या 4 वर, म्हणजे के बराबर 40 गुणिला 4, अर्थात या के ची किंमत आली 4 चूक 16 अर्थात 160. हे के म्हणजे 160 आले. लक्षात घ्या, आम्हाला पेरू व चिकू या फळांची संख्या किती असा प्रश्न विचारला. के ची व्हॅल्यू म्हणजे केळी 160. केळी काय आहे? केळीसाठी आम्ही काय वापरलं? के वापरलं. आलं लक्षात? के काय आहे? केळी आहे. मग के ची व्हॅल्यू 160 अर्थात केळी बराबर 160. पेरू आणि चिकू विचारले म्हणजे पी आणि सी विचारला. पहिल्यांदा पेरू काढू. पी बराबर 9 के छेदस्थानी 4. पेरू काढू आम्ही. पेरू, पेरू म्हणजे पी आणि पीचं समीकरण आहे 9 के छेदस्थानी 4 अर्थात 9 सोबत गुणीला 160 घ्या आणि छेदस्थानी 4, हा भाग 4 चूक 16 त्यावर 0 म्हणजे 9 गुणीला 40 अर्थात 9 चूक 36 360 काय तर पेरू. पेरूची एक संख्या मिळाली सर. आता चिकू काढायची. मग आता चिकू हा शब्द नवा इथं मांडा. चिकूसाठी चलपद सी आहे आणि सीचं समीकरण आहे 2 के लेकरांनो. मग आता 2 के म्हणजे 2 गुणीला केचं व्हॅल्यू 160, हे के म्हणजे 160. आता हा गुणाकार 16 दोन्ही 32 त्यावर 0 म्हणजे पेरू किती सर? तर पेरू 360. वाटल्या स्पेशल इकडं लिहू, पेरू 360 इथं मांडा सर. पेरूची संख्या सापडली 360. त्याच्यानंतर चिकूची संख्या सापडली 320, चिकूची संख्या 320, केळीची संख्या 160. आता केळीची संख्या आणि या आंब्याची संख्या ॲज इक्वल आहे, अर्थात आंब्याची संख्या 160. हे जर बेरीज केली तर सगळी बेरीज 1000 करंडीतील फळं येतात का हा प्रश्न पडताळा. तुमचे 2 मिनिटं एखादा मिनिटं जाऊ द्या. 360, 320, 160 160 हे बेरीज 1000 यावी. म्हणजे हा 0 6 6 12 2 14 6 20 2 2 2 4 4 3 7 3 10 हे 1000 फळं, करंडीतील फळं, करंडीतील फळं 1000. ओके, अशा पद्धतीच्या आम्हाला प्रश्न विचारला पेरू आणि चिकू फळांची संख्या अनुक्रमे दर्शवायची असेल तर पेरूची संख्या 360 आणि चिकूची संख्या 320. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा जर का सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल मायबापांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्या समोर निमित्त म्हणून उभे. लक्ष द्या. म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. या लेकरांचं संघटन करण्यापाठीमागचं धोरण असं की विविध जिल्ह्यातील लेकरं म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, अर्थात विविध प्रश्नांचा नाविन्यपूर्ण सराव, वैविध्यतापूर्ण सराव. लक्षात घ्या, सराव हा अंगी वेगळंच बळ, जोर, उत्साह, आत्मविश्वास निर्माण करण्याला कारणीभूत ठरत असतो आणि त्याचे परिणाम यशाच्या रूपानं आम्हाला मिळत सुद्धा आहेत. लक्ष द्या, तुम्ही सुद्धा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके, संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.